आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. माजी आमदार संजय जगताप यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश. गोकुळच्या हिताचा निर्णय असेल तर माझं समर्थन, शौमिका महाडिकांची भूमिका. पुण्यात राजीव गांधी प्राणी संग्रहालयात सोळा हरणांचा संशयास्पद मृत्यू. आणि भंडाऱ्यातील संजय सरोवराचे तीन दरवाजे उघडले, वैनगंगेची पाणी पातळी पुन्हा एकदा वाढणार. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय न्यूज अनकट. हेडलाइन्स नंतर पाहूयात बातम्या विस्ताराने. पुरंदर हवेलीचे माजी आमदार आणि काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष संजय जगताप यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय. सासवड येथील पालखी दळावर संजय जगताप यांचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी संजय जगताप यांच्या समवेत पुरंदर तालुक्यातील हजारो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. कोल्हापूर जिल्ह्याचं राजकारण आणि अर्थकारण अवलंबून असलेल्या गोकुळ दूध संघाच्या संचालकांची संख्या वाढण्याचा मुद्दा आता पुन्हा एकदा चांगला चर्चेत आलाय. नुकत्याच झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत संचालकांची संख्या एकवीस वरून पंचवीस करण्याबाबतचा ठराव ठेवण्यात आला. मात्र या ठरावाला विरोधी संचालिका शौमिका महाडिकांनी विरोध करत तसं पत्र संघाकडे दिलंय. सर्वांनी महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून याचा निर्णय व्हावा अशी भूमिका शौमिका महाडिक यांनी घेतली आहे. पाहूयात.
कालच्या संचालक बैठकीमध्ये गोकुळ संघाच्या संचालकांची संख्या ही एकवीस वरून पंचवीस करण्याचा ठराव ठेवण्यात आला. या ठरावाला मी विरोध केलेला आहे आणि तसं रीतसर पत्र देखील मी संघाकडे दिलेलं आहे. याबाबत माझी भूमिका फक्त इतकीच आहे की हा निर्णय खूप महत्त्वाचा आहे आणि रुटीनचे जे विषय बोर्ड मीटिंगमध्ये येत असतात त्या रुटीनच्या विषयामध्ये याची चर्चा पाच ते दहा मिनिटावरती होऊन एवढा मोठा निर्णय घेण्यात येऊ नये. तर याच्यासाठी वरिष्ठ नेतृत्वांच्या सोबत आपली बैठक झाली पाहिजे, चर्चा झाली पाहिजे, त्यांच्याशी त्यांचा सल्ला घेतला पाहिजे, त्यांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे. इतकीच माझी भूमिका आहे. कारण हा निर्णय महत्त्वाचा आहे, येणाऱ्या निवडणुकीवरती याचा प्रभाव पडणार आहे आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी महायुतीच्या वरिष्ठ नेतृत्वांच्या सोबत बसून याचं सल्लामसलत करून हा निर्णय व्हावा, इतकाच यामागची माझी भूमिका आहे.
वळूयात पुढच्या एका महत्त्वपूर्ण बातमीकडे. पुण्यातील राजीव गांधी प्राणी संग्रहालय व वन्यजीव संशोधन केंद्रामध्ये गेल्या आठवड्यात सात जुलै ते बारा जुलै दरम्यान एकूण सोळा हरणांचा मृत्यू झाल्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. यामध्ये चौदा मादी व दोन नर हरणांचा समावेश असून मृत्यूचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. तर या संदर्भात प्राणी संग्रहालयातील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर घनश्याम पवार यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी दिनेश वडणे यांनी.
नमस्कार, आज आपण कात्रज उद्यानात आहोत. काही दिवसापूर्वी येथे सोळा हरणांचा मृत्यू झाला होता. त्यामध्ये चौदा मादी होते आणि दोन नर होते. नेमका या हरणाचा मृत्यू कसा झाला हे अजून शोधण्यात येत आहे. या जे हरण आहेत यांना कोणत्या प्रकारचा रोग झाला होता हे अजून पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये अजून आलेलं नाही आहे. नेमकं या हरणांना कशा प्रकारे आजार झाला, हे कशा प्रकारे दगावले, येथील जे पशुवैद्यकीय अधिकारी येथे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकं काय परिस्थिती होती, कशामुळे हरण दगावले आहेत. नेमकं हे हरण दगावल्याचं कारण काय नेमकं?
ॲक्च्युली मागच्या आठवड्यात साधारणतः सात जुलै ते बारा जुलै या दरम्यान एकूण सोळा हरणं मृत्युमुखी पडलेली आहेत. त्यामध्ये स्पॉटेड डिअर, राजीव गांधी प्राणी संग्रहालयाची स्पॉटेड डिअर आहे, चितळ हरण. आपण बघतो की याच्यामध्ये चौदा मादी आहे आणि दोन नर आहे. क्रांतिसिंह पशुवैद्यकीय म्हणजे महाविद्यालय आहे शिरवळ आणि जे D I disease investigation section Pune यांचे यांची इथं इथं व्हिजिट झालेली आहे. त्यांनी आपलं जे पोस्टमॉर्टम केलेलं आहे जे मृत हरणांचा, येत्या दोन दिवसात त्याचा जो मृत पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहे आपल्याला अहवाल मिळेलच. तसंच त्याचे जे प्राण्याचे जे काही जैविक नमुने आहे, bio samples, water sample, food sample असतील किंवा जे काही विसरल ऑर्गन्स आहेत, विविध प्रयोगशाळांमध्ये आपण तपासणीकरता पाठवलेले आहेतच, त्याचाही अहवाल अद्याप यायचा आहे. बायोसिक्युरिटी म्हणून सुद्धा आपण इतर प्राण्यांसाठी होणे म्हणून खबरदारी घेतो आहे.
यात कोणती लक्षणं दिसून आली होती का?
प्राथमिकरित्या तर कुठलीच लक्षणे असं आढळून आलेली नाही. फक्त फूड इंटेक जो आहे तो प्राण्याचा कमी होत गेला आणि तो हळूहळू कमी झाला आणि सडन डेथ ॲनिमलमध्ये दिसून आले.
यांचं पोस्टमॉर्टमसाठी गेला आहे.
हां, प्राण्याचा पोस्टमॉर्टम केलेला आहेच. जे शिरो आपले जे हेल्थ ॲडवायझरी कमिटीचे जे मेंबर्स आहेत, झू हेल्थ ॲडवायझरी कमिटीचे मेंबर्स ते आणि डिसीज इन्व्हेस्टिगेशन सेक्शन औंध म्हणजे रोगान्वेषण प्रयोगशाळेतले जे काही तज्ज्ञ मंडळी आहेत त्यांच्यामार्फत पोस्टमॉर्टम झालेला आहे. कालच विभागीय वन अधिकारी नागपूरचे महाराष्ट्र झू ऑथॉरिटीचे आणि त्यांची चमू यांनी भेट दिलेली आहे.
अन्य प्राण्यांना किंवा जे हरिण आहेत जे आता ज्या प्राणी संग्रहालयात आहेत त्यांना धोका पोचू नये यासाठी काय अजून आपण काय उपाययोजना केल्या आहेत का?
हां, जसं की आता हा खंदक याच्यामध्ये जो म्हणजे जे एन्क्लोजर्स आहे तिथे इतर प्राण्यांना होऊ नये म्हणून इथे एक स्पेसि स्पेसिफिक ॲनिमल कीपर आपण नियुक्त केलेला आहे. तोच या प्राण्याला खाद्य वाटप वगैरे करतो. तसेच जे काही समजा जसं गमबूट घालून जाणे, त्यानंतर ग्लोव्ज वगैरे घालूनच प्राण्याला खाद्य देणे, ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करतो. तसेच एंट्री गेटला आपण ब्लिचिंग पावडरनी सरफेस डिसइन्फेक्ट केलेला आहे आणि इतर प्राण्यांना होणे म्हणून इथलं जे काही खाद्याचा जो पुरवठा होता, फिडिंग व्हेकल आहे, ती सुद्धा सेपरेट ठेवलेली आहे. प्राणी संग्रहालय लोकांसाठी सुरू आहे.
आपण पाहत आहोत, रिपोर्ट जोपर्यंत येत नाही तोपर्यंत प्राणी बंद करण्या प्राणी संग्रहालय बंद करण्याचा निर्णय कोणताही घेतला जात नाही. आता सगळ्या गोष्टी नेमक्या पोस्टमार्टमवर थांबल्या आहेत. पोस्टमॉर्टम रिपोर्ट काय सांगत आहे, कशा प्रकारे हे जे हरिण आहेत यांचा मृत्यू झाला हे पाहण्याजोगं राहील. नेमकं ही रिपोर्ट काय येत आहे, नेमकं यामध्ये कोणते अधिकारी जिम्मेदार आहेत का, कोणती लापरवाही झाली हे पाहण्याजोगं राहील. न्यूज अनकटमधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.
महानुभाव पंथीयांची काशी अशी ओळख असलेली अमरावतीतील रिद्धपूर येथे स्थापित देशातील पहिलं मराठी भाषा विद्यापीठ सज्ज झालंय. एक ऑगस्ट पासून शैक्षणिक सत्रापासून इथे पहिला सेमिस्टरचे वर्ग देखील भरवले जाणार आहेत. तर विद्यापीठ प्रशासनाने आखलेल्या कामकाजानुसार पहिल्या वर्षापासून ती पहिली वर्षाची जी पदवी असते त्यासाठी आठ तर पदव्युत्तर पदवीसाठी सहा अभ्यासक्रम सुरू केले जाणार आहेत. कुलगुरू डॉक्टर अविनाश आवलगावकर यांच्या नेतृत्वात विद्यापीठ प्रशासनाने यासाठीच्या सर्व प्रक्रिया पूर्ण केल्या.
नाटक आणि रंगभूमी ठेवलेलं आहे, संगीत ठेवलेलं आहे, पर्यटन आणि प्रवास व्यवस्थापन ठेवलेलं आहे आणि पर्यावरण व्यवस्थापन ठेवलेलं आहे. म्हणजे पदवी पातळीवर हे विषय आपण ठेवलेले आहे. आता तुमचा जो प्रश्न आहे की आपण विचारला मगाशी तो की या विषयाचा विद्यार्थ्यांना काय फायदा होणार आहे, तर तुमच्या असं लक्षात येईल की पर्यटन व्यवस्थापन आणि पर्यावरण व्यवस्थापन या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांची चांगली मागणी आहे असं आपल्याला लक्षात येतं महाराष्ट्रामध्ये. दुसरी गोष्ट की रशियन आणि जर्मन यासारख्या ज्या भाषांचा आपण अभ्यासक्रम ठेवलेला आहे, तर याचं कारण हे आहे की तरुण मुलांना नोकरीची चांगली संधी या माध्यमातून मिळू शकते, कारण पाश्चात्य कंपन्या आपल्याकडे आलेल्या आहेत आणि त्यांना त्यांच्या भाषेमधून काम करणारे विद्यार्थी जर असतील तर त्याला अधिक उत्तम प्रतिसाद मिळणार आहे.
या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची एक महत्त्वाची बातमी आपण पाहूया. मध्य प्रदेशातील सीमेवरील संजय सरोवरातील जलपातळी वाढतीये. या प्रकल्पाचे तीन दरवाजे सुरू करण्यात आले असून पाचशे ऐंशी पूर्णांक चौतीस क्युमेक पाण्याचा विसर्ग सुरू झालाय आणि परिणामतः भंडारा जिल्ह्यातून वाहणाऱ्या वैनगंगा नदीच्या पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून संभाव्य पुरावर नियंत्रण ठेवण्यासाठी गोसीखुर्द प्रकल्पाचे पाच दरवाजे अर्ध्या मीटरने उघडण्यात आले. जिल्हा प्रशासनाने किनारी भागातील लोकांना सावधगिरी बाळगण्याचं आणि नदीच्या मार्गाने प्रवास न करण्याचं आवाहन केलं. प्रत्यक्षात मालाची खरेदी विक्री न करता फक्त जीएसटीची बिलं देऊन व त्या बदल्यात कमिशन घेऊन उरलेली रक्कम परत करण्याचा गोरखधंदा सध्या फोफावलाय. असे व्यापारी सध्या अमरावती जीएसटी विभागाच्या रडारवर आहेत. अकोला येथील प्रतीक गिरिराज तिवारी याला तब्बल नऊ पूर्णांक सत्त्याण्णव कोटींच्या जीएसटी चोरी प्रकरणी जीएसटी विभागाने अटक केली आहे. अकोल्याच्या तिवारीने स्वामी सार्थ किराणा या नावाने सिमेंट, स्टील रॉड्स, हार्डवेअरसाठी जीएसटी कायद्याखाली नोंदणी केली होती. तर राज्यातील सात व्यापाऱ्यांकडून तिवारी याने खोटी बिलं घेतल्याचं तपासात उघडकीस आलं. वळूयात पुढच्या बातमीकडे. नाशिकच्या नांदगाव शहर व तालुक्यातील बोगस डॉक्टरांवर कडक कारवाई करण्यासाठी गेल्या काही महिन्यापूर्वी रिपाईने लाक्षणिक उपोषण करत प्रशासनाला निवेदन दिलं होतं. परंतु आज दोन महिने होऊन देखील स्थानिक प्रशासनाने बोगस डॉक्टरांवर कुठलीही कारवाई केली नसल्याने आज नाशिकच्या नांदगावमध्ये जुन्या तहसील कार्यालयाजवळ रिपाईचे शहराध्यक्ष महावीर जाधव यांनी बोगस डॉक्टरांवर योग्य ती कारवाई करा अशी मागणी करत लोकशाही मार्गाने लाक्षणिक उपोषण केले. या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हिल्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस, बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची एक महत्त्वाची बातमी. बीडच्या शिरूर कासार तालुक्यातील खोलेवाडी गावात शेतीच्या वादातून दोघांवर प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यात जानू रंगनाथ केदार आणि त्यांचे वडील गंभीर जखमी झाले असून सध्या त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जानू केदार हे आपल्या शेतात नेहमीप्रमाणे शेतीकाम करत असताना गावातीलच अप्पा भीमराव केदार आणि तुकाराम अप्पा केदार हे दोघे त्यांच्या शेतात आले. त्यांनी शेतात मुद्दाम काठ्या आणि दगड टाकायला सुरुवात केली, तर यावरून वाद निर्माण झाला आणि पुढील हे प्रकरण समोर आलं.
माझे नाव जानू रंगनाथ केदार. मी शेतीत माझ्या रानात म्हणजे काम करीत होतो. आप्पा भीमराव केदार आणि तुकाराम आप्पा केदार हे दोन्ही मागं आले. माझ्या रानातील दगड व काट्या म्हणजे मालात टाकले होते. मी विचारलं तर तो म्हणला म्या टाकलेला, काय करशील, काही जर कमी जास्त मी मुद्दाम टाकतो तिच्या मुद्दाम टाकतो म्हणजे तू नादी लागायसाठी टाकतो म्हणला. म्हणजे तो तू फक्त काही बोल बोलला शुल्क कारण की तो मर्डर करणार त्यांनी. आणि त्यांनी येऊन लगेच त्या गज आणि हे घेऊन त्यांनी त्या दुईनी मारहाण केली. एक जणांनी दगडाने, एक जणांनी गजाने. माझे वडील समजा एक पंच्याहत्तर ते ऐंशी या वय वयोगटातले, त्यांना त्यांनी हात फाटलाय, हातावर रोडनी मारलंय आणि डोक्यात दगड आणले. डोक्यात आठ ते नऊ टाके आहेत त्यांच्या आणि माझ्या डोक्यात नऊ टाके आहेत.
वळूयात पुढच्या बातमीकडे. तर जालन्यात विदेशी मद्याची कारमधून वाहतूक करणाऱ्या एकाच पोलिसाने जेरबंद केलंय. कदीम जालना पोलिसांनी ही कारवाई केली आहे. तर या कारवाईत एक लाखांचं मद्य आणि साडेचार लाखांची कार असा एकूण साडेपाच लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. या प्रकरणी कार चालक अशोक दारकुंडे यास ताब्यात घेऊन त्याच्या विरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. तर या प्रकरणातील अधिक तपास कदीम जालना पोलीस करतात.
जालन्याच्या आन्वा येथे हमीभावात सोयाबीन विकण्याकरिता बनावट सातबारा उतारे तयार करून शासनाची फसवणूक करणाऱ्या एकास पोलिसांनी जेरबंद केलंय. जालन्याच्या पारध पोलिसांनी ही कारवाई केली आहे. तर नवनाथ सुदाम दौड असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. आरोपी नवनाथ दौड याने हमीभावात सोयाबीन विकण्यासाठी बनावट सातबारा उतारे तयार करून खोटे पीक पेरे जोडून शासनाची सुमारे एक कोटी दोन लाख अडोतीस हजार रुपयांची फसवणूक केली होती. या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.